श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांगभलं. नमस्कार भक्तांनो, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा बाळूमामा पूर्ण करोत आणि तुम्हाला हसत खेळत सुखात आनंदात ठेवत, हीच सद्गुरुचरणी प्रार्थना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत की दररोज संध्याकाळी झोपताना बाळूमामांना अशी प्रार्थना करायची आहे. जर ही प्रार्थना सकाळ संध्याकाळ तुम्ही बाळूमामांना केली तर आयुष्यात तुम्हाला कशाचीही कमी पडणार नाही. तुमचे अडलेले काम मार्गी लागतील आणि बाळूमामांची तुमच्यावर कृपा होईल. त्यासाठी भक्तांनो, हा प्रार्थनेचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अन्यथा मामांच्या सेवेचा तुम्हाला कसल्याही प्रकारचा फायदा होणार नाही. त्यामुळे बाळूमामांना प्रार्थना आपल्याला करायचीच आहे. तर चला माझ्यासोबत डोळे बंद करून अशाच प्रकारे आपल्याला दररोज प्रार्थना करायची आहे. हे बाळूमामा, सर्वश्रेष्ठ तेज स्वरूपा, आम्ही सर्वजण तुझे ध्यान करतो आणि आम्हा सर्वांच्या बुद्धीला सन्मार्ग व शुभ कार्यासाठी प्रज्वलित कर. माझ्या दुःखावर विजयाचा मार्ग दाखविणारा तू माझा गुरुच आहेस. मामा, तुम्ही ब्रह्मांड नायक आहात, तुम्ही विश्वव्यापक आहात, सर्वज्ञ विष्णू आणि महादेव तुम्हीच आहात. परमसत्याचा मार्ग दाखविणारे तुम्ही माझे परब्रह्म साक्षात गुरु आहात. म्हणून मामा, मी तुम्हाला नमन करतो. माझ्या आयुष्यातील सुख दुःख आणि माझे संपूर्ण जीवन मी तुमच्या चरणी समर्पित केले आहे. कारण मामा, मला तुमच्याशिवाय कुणाचाही आधार नाही आणि माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे. माझ्या आयुष्यामध्ये जे काही कराल ते तुम्हीच कराल आणि जे काही कराल ते माझ्यासाठी चांगलंच असणार आहे याची मला खात्री आहे आणि माझा तुमच्यावर अटळ विश्वास आहे. म्हणून तुमचा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहू द्या. हे परमेश्वरा, माझे विचार, माझे तन, माझे मन शुद्ध असू दे. अध्यात्माचे विचार, प्रेरणा शक्ती सतत माझ्या मनामध्ये तेवत राहू दे. आत्मा अमर आहे हे सर्वोच्च सत्य आहे. मामा, या गोष्टीची जाणीव माझ्या मनामध्ये करून द्या. माझ्या आयुष्यात सुख दुःख, जय पराजय, यश अपयशातही माझ्या मनाला स्थैर्य व स्थिरता लाभू द्या. माझे मन नेहमी शांत राहू द्या. हे ईश्वरा, मला सद्बुद्धी दे आणि सत्कर्म करण्याची प्रेरणा दे. खरे बोलण्याचा अभ्यास दे. तुझ्या सत्य स्वरूपाचे ज्ञान दे.
हे बाळूमामा, तुम्हीच आमची माता पिता आहेस, तूच आमचा बंधू व मित्रही आहेस, तूच आमची विद्या व तूच आमचे धन आहेस, तूच आमचे सर्वस्व आहे. हे परमेश्वरा, हे विश्व स्वर्गासारखे होवो, आम्हा सर्वांचे जीवन सर्वोत्तम होवो आणि आपापसातील व्यवहार हा ईश्वरी व्यवहार ठरो व आम्ही निस्वार्थी व परोपकारी बनो असा आशीर्वाद दे. आम्हा सर्वांचे जीवन प्रेम, आनंद, सचोटी, सत्कार्य, सत्यधर्माने प्रेरित कर. आमच्या मनात अन्याय, अहंकाराविषयी तिरस्कार निर्माण कर व त्यापासून प्रवृत्त कर. आमचे जीवन उज्ज्वल होऊ दे आणि उपेक्षितांची सेवा घडू दे. माझी बुद्धी, माझे विचार हे संकुचित नसू दे. माझे विचार आचरात विशालता येऊ दे. स्वैर मन इंद्रियावर नियंत्रणासाठी शक्ती मला मिळू दे. माझ्या मनामध्ये वीरता परंतु धीरता येऊ दे. माझे जीवन सर्वांचे बनू दे आणि सत्याचे व धर्माचे रक्षण करण्याचे सामर्थ्य दे. हे बाळूमामा, तू अनंत आहेस, विश्वही अनंत आहे. अनंतातून अनंत विश्व निर्माण झाले आहे. अनंतातून अनंत वजा झाले तरी तू अनंतच आहेस. हे ईश्वरा, सर्वत्र शांती असू दे. माझ्या आयुष्यातील माझे परमपिता ब्रह्मांड नायक बाळूमामा, आमच्या सर्वांचे, माझ्या कुटुंबांचे रक्षण कर. आम्हा सर्वांचे जीवन सुखमय व आनंदमय होवो. आम्हा सर्वांचे श्रम सन्मार्गाने राहो. आम्हा सर्वांचे ज्ञान अतिउत्तम होवो. आम्हा सर्वांचे द्वेष मुक्त होवो आणि सर्वत्र शांती राहो. हे ईश्वरा, सर्व जीवसृष्टी सुखी राहो, सर्वांचे जीवन रोगमुक्त राहो. आम्हा सर्वांना कुशलता दे आणि सर्व रोगमुक्त कर. हे बाळूमामा, आम्हा सर्वांना असत्याकडून सत्याकडे न्या, अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे न्या आणि विनाशाकडून अमरतत्वाकडे न्या. जीवन हे एक यज्ञ आहे. आम्ही सर्व कर्माची ब्रह्माग्नीमध्ये आहुती देतो. आम्ही आमचे सर्वस्व तुला अर्पण करतो, त्याचा तू स्वीकार करावा. तर भक्तांनो, अशा प्रकारे आपल्याला दररोज सकाळी आणि संध्याकाळी श्री संत सद्गुरू बाळूमामांना प्रार्थना करायची आहे. जर तुम्हाला अशा प्रकारे प्रार्थना म्हणायला जमत नसेल तर तुम्ही दररोज सकाळी आणि संध्याकाळी ही प्रार्थना ऐकायची आहे. बघा, ही प्रार्थना ऐकल्यानंतर तुमच्यावर बाळूमामांची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं.